राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या सोलापूर शहराध्यक्षपदी अनपेक्षितपणे ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल यांची निवड करण्यात आली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या शहराध्यक्षपदी सुधीर खरटमल यांची तर कार्याध्यक्षपदी पद्माकर काळे आणि तौफिक शेख यांची निवड करण्यात आली. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी टेंभुर्णी येथील मेळाव्यात नव्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र दिली. पवार गटाचे नेते भारत जाधव यांनी 4 दिवसांपूर्वी पदाचा राजीनामा दिला होता. नव्या शहराध्यक्षपदाच्या शर्यतीत सुधीर खरटमल, पद्माकर काळे, तौफिक शेख यांची नावं होती. या निवडींमध्ये माजी महापौर महेश कोठे यांची भूमिका महत्त्वाची ठरली. महेश कोठे यांनी सुधीर खरटमल यांच्या नावाची शिफारस केली, त्यानुसार ही निवड झाल्याचं पवार गटातील नेत्यांनी सांगितलं. पद्माकर काळे आणि तौफिक शेख यांना कार्याध्यक्ष करण्यात आलं. राष्ट्रवादीत प्रथमच 2 कार्याध्यक्ष नेमण्यात आले आहेत. माजी शहराध्यक्ष भारत जाधव यांची प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती झाली. सुधीर खरटमल यांनी काँग्रेसमधून राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. त्यांच्यासोबत काँग्रेस सोडून राष्ट्रवादीत आलेले UN Beria यांची शहर प्रवक्तेपदी निवड झाली. माजी महापौर नलिनी चंदेले यांची प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाली. या निवडींमध्ये पूर्णपणे महेश कोठे यांचं वर्चस्व राहिलं. रात्री 11:45च्या सुमारास महेश कोठे यांच्यासह नूतन शहराध्यक्ष सुधीर खरटमल, नूतन प्रदेश उपाध्यक्षा नलिनी चंदेले, शहर प्रवक्ते UN Beria यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर अभिवादन करून या निवडीचा जल्लोष केला.
राष्ट्रवादी पक्षाचा, राष्ट्रवादी पक्षाचा, शरद पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शरद पवार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
यावेळी बोलताना महेश कोठे म्हणाले की शरद पवार यांनी या निवडी करून सर्व धर्म समभावाचा संदेश दिला आहे. मला अनेक पक्षांकडून प्रवेशाची गेल्या काही दिवसांपासून ऑफर होती, परंतु सोलापूरच्या ITचा प्रश्न केवळ शरद पवार यांनी सोडवला, त्यामुळं मी त्यांच्यासोबतच राहणार असं सांगून सत्तेत असेल तरच कामं होतात हा कार्यकर्त्यांचा गैरसमज असल्याचं महेश कोठे म्हणाले.
लोकांचं प्रेशर आहे की तिथं या, परंतु मी सुरुवातीला सांगितलं की माझं सोलापूरच्या दृष्टिकोनातून मोठं स्वप्न होतं की सोलापूरचे लोक सोलापूर सोडून जे बाहेर चाललेले आहेत त्यांच्या हाताला काम सोलापूरमध्येच दिलं गेलं पाहिजे.
आणि IT क्षेत्र मी त्याच्यासाठी निवडलं. IT क्षेत्र फक्त आणि फक्त शरद पवार साहेब सोलापुरात आणू शकतात आणि त्यामुळं ती मोठी देणगी पवार साहेबांनी सोलापूरला दिलेली असल्यामुळं मी शरद पवार साहेबांना सोडून कुठेही जाणार. काही लोक पळवापळवीचं काम चालू आहे, कुणाला निधी देतो, हे देतो वगैरे सगळे हे केलेलं आहे आणि शेवटी प्रत्येकाला वाटत असतं की सत्ताधारीमध्ये असला तर आपले कामं होतील, परंतु मला असं वाटत नाही आहे. सध्याचा हे पिरियड जर पाहिला, आता जर सध्या एक्झिट पोल्स जर पाहिले
तर महेशांना आमदार आहे शहर मध्य म्हणून.
महाविकास आघाडीच्याच सीट जास्त प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये निवडून येतील हे चित्र आहे. त्यामुळे माझी सगळ्या जाणाऱ्याला विनंती हीच राहणार आहे की केवळ निधीसाठी तुम्ही इकडे तिकडे जाऊ नका. निधी आत्ता जरी दिला तुम्हाला आचारसंहिता लागणार आहे आणि हा निधी खर्च पडणार आहे का, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करूनच आपण जाऊ.